Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
पुरंदर येथील प्रस्तावित छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी पूर्वी निर्धारित करण्यात आलेल्या जमिनीत निम्म्याहून कपात केल्यानंतर प्रत्यक्ष टर्मिनल आणि धावपट्टीसाठी मात्र पूर्वीच्या आराखड्यानुसारच अर्थात सुमारे 2200 एकर जमीन कायम ठेवण्यात आली आहे. यात दोन धावपट्ट्या असतील. एकीकडे हे विमानतळ क्षेत्रफळानुसार देशातील दुसऱ्या क्रमांकाचे विमानतळ तर राज्यातील सर्वात मोठे विमानतळ ठरणार आहे. दुसरीकडे मालाच्या साठवणुकीपासून वाहतुकीची सोय असलेल्या लॉजिस्टिक हबच्या जागेत मात्र मोठी कपात करण्यात आली आहे. पुरंदर विमानतळासाठी सुरुवातीला सुमारे 7000 एकर जमिनीचे संपादन करण्याचे ठरले होते. त्याला शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात विरोध झाला. 4 महिन्यांपूर्वी शेतकऱ्यांनी यासाठी आंदोलनही केले. मात्र जिल्हा प्रशासनाने त्यानंतर भूसंपादन क्षेत्रात कपात करण्याचा निर्णय घेतलाय. सुमारे 4000 एकर क्षेत्र कपात केल्यानंतर आता विमानतळासाठी 3000 एकर जमीन संपादित केली जाणार आहे. त्यात मूळ विमानतळासोबत लॉजिस्टिक हबचाही समावेश आहे. मात्र संपादन करण्यात येणाऱ्या जमिनीत सुमारे 60% कपात केल्यानंतर मूळ विमानतळासाठी किती जमीन देण्यात येईल याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. याबाबत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी खुलासा केला आहे. ते म्हणाले, पूर्वीच्या आराखड्यानुसार जमीन निम्म्याहून अधिक कमी करण्यात आली असली तरी विमानतळाच्या टर्मिनल धावपट्टीची जागा मात्र तीच कायम ठेवण्यात आली आहे. यासाठी सुमारे 2200 एकर जागा वापरण्यात आहे. तर लॉजिस्टिक हबच्या जागेत मात्र मोठी कपात करण्यात आली आहे. लॉजिस्टिक हबमध्ये उद्योगांच्या मालाची साठवणूक, दळणवळण, निर्यात यासाठी कामे होतात. या कंपन्यांना जागा दिली जाते. तसेच भूसंपादनामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या विकसित भूखंडासाठी 10% अर्थात सुमारे 300 एकर जागा राखीव ठेवण्यात येणार आहे, असेही त्यांनी सांगितले.